महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड मोठ्या संकटाला सामोरे जात असताना केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुरांचे उत्पन्न जास्तीचे आहे. शेतीसाठी लागणारी मशागत, मजुरी, खते, बी बियाणे, औषधांची झालेली प्रचंड महागाईमुळे शेती करणे तोट्याचे बनले आहे. शासकीय सर्वेनुसार राज्यात दिवसाला आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. याला जबाबदार चुकीचे शेती धोरण व सरकार जबाबदार आहे. शेतकऱ्यांसाठी स्वा स्वामीनाथन आयोग लागू होणे गरजेचे आहे. निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आमचे सरकार आले की शेतकऱ्यांचा उतारा कोरा कोरा करणार म्हटले होते, त्यांचे काय झाले? आता मुख्यमंत्री आता मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांना कर्जमाफीचा विसर पडलाय का? यांना सत्तेची मस्ती चढली असल्याचा आरोपही राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते यांनी प्रसिद्ध निवेदनाद्वारे म्हटले आहे. या निवेदनाची प्रत करमाळा निवासी नायब तहसीलदार विजय लोकरे यांना देण्यात आली. यावेळी रासप जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते, बाळासाहेब टकले, जगन्नाथ सलगर, नामदेव पालवे, शिवाजी खटके, विकास मेरगळ, सुधीर ठोंबरे, सुनील बंडगर, रघुनाथ खटके, यशवंत सलगर, शंकर सूळ, दीपक कडू इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना देवकते म्हणाले की भाजप सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा म्हण करणार म्हणणारे आता बिळात का लपले आहेत? करमाळा तालुक्यात प्रचंड अतिवृष्टी झालेली असून ज्यांचे पंचनामे देखील पूर्ण होऊन त्यांचे पंचनामे पूर्ण होऊन देखील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही आर्थिक मदत मिळाली नाही. या तिघाडी सरकारला शेतकऱ्यांचे देणे घेणे नाही असे यावरून वाटते. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याला जो शब्द दिला तो शब्द पाळण्याऐवजी कृषी मंत्री शेतकऱ्यांची थट्टा उडवत आहे. जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा आणि तालुक्यातील अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना तात्काळ पैसे देण्यात यावेत, अन्यथा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.